नवी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी पार पडलेल्या आरक्षण सोडत आणि निश्चित प्रक्रियेवर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी समाधान व्यक्त केले आहे. तर लवकरच पक्षाची आढावा बैठक होणार असून इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच इच्छुकांची वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अंतिम करण्यासाठी मुलाखत घेतली जाईल, अशी माहिती पूनम पाटील यांनी दिली. यावेळी त्यांनी उमेदवारीसाठी आखलेल्या निकषांबाबतही सांगितले.
महानगरपालिकेच्या माध्यमातून 2025चे जे इलेक्शन्स आहेत त्याच्या अनुषंगाने जी सोडत झाली ती ॲक्च्युली म्हणजे चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि ट्रान्सपरन्सी दिसते त्याच्यामध्ये आणि महिलांना जे 50% आरक्षण, त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांना इथे संधी मिळणार आहे. त्याचा नक्कीच एक महिला म्हणून मला स्वागत आहे त्या गोष्टीचं. आणि नक्कीच या सोडतीच्या संदर्भात एक पिक्चर क्लिअर झालेलं आहे महानगरपालिका इलेक्शनचं की कोणत्या प्रभागात, जे 28 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारे कोणत्या कॅटेगरीमध्ये जसे जसे आरक्षित झालेले आहेत ते सगळं पिक्चर आता क्लिअर झालेलं आहे. सोडत झालेली आहे त्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष आधीपासूनच सक्रिय होता आणि आताच त्या संदर्भात पुढील वाटचाल सुरू राहील आणि काँग्रेस पक्षाची आढावा बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये सर्वच आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांचा आढावा घेतला जाईल, कोण कोण इच्छुक आहेत आणि जे पण इच्छुक उमेदवार आहेत तर नक्कीच पक्षश्रेष्ठींच्या समोर समवेत त्यांचे इंटरव्ह्यूज घेतल्या जातील. आणि महिलांना तर 50% आरक्षण तर आहेच आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त महिला कशा इलेक्शनमध्ये पार्ट घेतील याच्यामध्ये नक्कीच महिलांना सपोर्ट राहील. त्याच अनुषंगाने आमची फर्स्ट प्रायोरिटी अशी राहील की एज्युकेशन आणि यूथला आम्ही जास्तीत जास्त प्रेफरन्स द्यायचं ठरवलेलं आहे. आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची समाजाप्रती सोशल वर्क असेल, अटॅचमेंट असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाईल की कशा प्रकारे त्यांनी आतापर्यंत नवी मुंबईमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये काम केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून नक्कीच उमेदवार ठरवला जाईल. अशाच इच्छुक उमेदवारांना आम्ही प्राधान्य देऊ असंच पक्षाचं धोरण आहे. त्यानंतर आपण बघितलं की इतिहास आहे की नवी मुंबई महानगरपालिकेवर महाविकास आघाडी म्हणजेच आधी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे आणि याच्यापुढे देखील महाविकास आघाडीचे आमचे मित्र पक्ष आहेत, उबाठा गट असेल आणि इतर अजून जे महाविकास आघाडीमध्ये जे सामील पक्ष आहेत तर नक्कीच त्यांच्या एकत्रितपणाने नवी मुंबई महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचाच झेंडा फडकणार असाच विश्वास मला आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्वसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.